जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेले प्रकाश पाटील साहेब पाणीवकर, तर एक सांगा, तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. एकंदरीतपणे आजच्या घडीला अकलूज नगर परिषदेची निवडणूक चालू आहे. जयाभाऊ गोरे, रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वात तुम्ही प्रवेश केला आहे, कसं वाटतंय?
गेले कित्येक दिवस ते आमच्या पाठीमागं होते. जयभाऊ असतील, रामभाऊ असतील, विखे पाटील असतील, आशिष शेलार असतील. भाजपच्या निम्म्या मंत्र्यांचे आमचे व्यक्तिगत संबंध असल्यामुळं प्रत्येकाला असं वाटायचं की ही पाणीवची पाटलं कायम आपल्या बरोबर आहेत आणि त्यांचा पक्ष वेगळा आणि आपला वेगळा. आपण एवढं सगळ्या उभ्या महाराष्ट्राला देतोय, तरी हे जर भाजपमध्ये आली सगळी मंडळी तर माळशिरस तालुक्यालाही आपल्याला भरपूर काही देता येईल. पहिले होतेच लोक इथं, आम्हालाही त्यांनी आग्रह केल्यानंतर आम्ही भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. आपण पाहिलं असेल, काल जयाभाऊ गोरेंच्या हस्ते प्रचाराचा नारळ अकलूज नगर परिषदेचा फोडण्यात आला आणि जयाभाऊनी एका मिनिटात स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही भाजपचा नगराध्यक्ष आमचा या ठिकाणी निवडून द्या, आमचे नगरसेवक निवडून द्या, आम्ही तुम्हाला इथं एक वर्षात एक हजार कोटी रुपयाचा निधी देऊ. अजून आम्हाला काय पाहिजे? जर पालकमंत्री अकलूजमध्ये येऊन ही घोषणा करत असतील आणि त्यांच्या पाठीमागे देवेंद्रभाऊ फडणवीस यांचं भक्कम पाठबळ असेल तर आम्हाला काय पाहिजे? आणि आम्हाला आम्हाला बाकी कोणाला काही नको आहे, आम्हाला अकलूजचा विकास झालेला पाहिजे. दुर्दैवानं आज अकलूजच्या एका एका गल्लीमध्ये परिस्थिती अशी आहे की मुलं शिकलेली आहेत, सगळ्या गोष्टी परिपूर्ण आहेत, पण आज त्यांची लग्न होत नाहीत. कारण काय, तर तुला पुढं नोकरी नाही, तू झाला इंजिनियर आम्हाला मान्य आहे, पण तुला कुठंतरी पुण्याला मुंबईला जाऊनच शेवटी नोकरी करावी लागेल. अशा जर परिस्थितीमध्ये असल्यामुळं आमच्या मुलांचे लग्न होईनात अशी अवस्था आहे. आम्ही ज्यावेळी आता प्रत्येक गल्लीबोळात प्रचारासाठी फिरतोय, इतकी भयान अवस्था, इतकं भीषण अकलूज आम्ही पहिल्यांदा बघतोय. की दुर्दैवानं इथे असणाऱ्या सत्तेवर असणाऱ्या बऱ्याच मंडळींनी गेल्या पन्नास वर्षात काय केलं हा खरंच संशोधनाचा विषय आहे. आम्ही ज्यावेळी फिरायला लागलो, आम्ही झोपडपट्टीमध्ये आमचे काही पत्र्याचे शेडमध्ये आमचे बांधव राहत होते. आग्रह करून त्यांनी आम्हाला चहा प्यायला नेलं. आपल्याला आश्चर्य वाटेल, आम्ही ज्या घरात बसलो चहा पिण्यासाठी त्या घरात पुढच्या बाजूला गटारी, त्या गटारीत पाण्याच्या पाईपलाईन आणि त्या पाईपलाईनच्या वरती तो माणूस राहतोय आणि तो आम्हाला चहा प्यायला बोलवतोय. आम्ही आनंदाने त्याच्याकडे चहा प्यायला गेलो, पण दुर्दैवाने आम्ही दहा मिनिट सुद्धा तिथं बसायची आमची इच्छा झाली नाही, कारण तो इतका घाण वास तिथं सुरू झाला. आणि आम्ही आश्चर्यचकित झालो की वर्षानुवर्षे हे लोक अकलूजच्या त्या गटारीच्या याच्यावरती राहतात कसे, त्यांनी आतापर्यंत या गोष्टीच्या तक्रारी का केल्या नाही. आम्ही ज्यावेळी त्यांच्याशी या विषयावर चर्चा करायला सुरुवात केली त्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही प्रत्येक वेळी हे आरडाओरडा केलाय, पण आम्हाला कोणी आतापर्यंत जुमानलं नाही. आम्ही त्यांना हात जोडून तेवढीच विनंती केली की जर तुम्ही आम्हाला यावेळी संधी देणार असाल तर शंभर टक्के पुढच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तुम्हाला अकलूज पूर्णपणे बदलून आम्ही दाखवू, भारतीय जनता पक्ष अकलूजचा नकाशा बदलून दाखवेल, एवढी हमी आम्ही त्या ठिकाणी दिली. आणि आनंदाने त्या लोकांनी आम्हाला हे मान्य केलं की यावेळी आम्हाला परिवर्तन पाहिजे आणि आम्ही ते करणारच आहोत. की प्रत्येकाच्या मनामध्ये त्यांनी पक्क ठरवलेलं की आता कमळ या ठिकाणी फुलवायचं आहे, काही हो कसंही हो, कोणी कितीही प्रेशर आणो, कोणी कितीही दबाव आणो, आपण तोंडावरती बुवरती काही म्हणू, मिटिंगला कोणाच्याही जाऊ, पण शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी कमळ फुलवायचं आहे. कारण आपल्या मुलाबाळांचा विचार आपल्याला करायचा आहे. आपली मुलं बाळं जोपर्यंत सुरक्षित राहत नाहीत, आपली मुलं जोपर्यंत कुठंतरी नोकरीला लागत नाहीत, आपली मुलं बाळं जोपर्यंत मोठी होत नाहीत, तोपर्यंत आपल्याला खरं स्थैर्य असणार नाही. ही जुन्या जाणत्या माणसांची भूमिका आम्हाला त्याही ठिकाणी मान्य झाली. आणि आम्ही जयाभाऊंना या सगळ्या गोष्टीची कल्पना दिल्यानंतर जयाभाऊंनी प्रचाराचा नारळ फोडताना जाहीरपणाने हे त्या ठिकाणी सांगितलंय की तुम्ही नगराध्यक्ष जर आमचा केला तर पहिल्या पंधरा दिवसामध्ये डीपीडीसीतून पंधरा कोटी रुपये अकलूजच्या बाग बगीच्यासाठी देतो. आज आमच्या म्हातारे जे साठ सत्तर ऐंशी वर्षाची म्हातारी माणसं आहेत, जे वयोवृद्ध माणसं आहेत, त्यांना कुठंतरी विरंगुळ्यासाठी जायलाही अकलूजमध्ये ठिकाण नाही. ज्या ठिकाणी बागांचं आरक्षण होतं त्या सगळ्या जमिनी आमच्या कुठं गेल्या हाही मोठा विषय आहे. तो सगळा विषय बाजूला ठेवला आणि आमचं जर पंधरा कोटी रुपयाचा निधी आमच्या गार्डनसाठी आला तर आमच्या वयोवृद्धांची सोय होईल, आमच्या लहान मुलांची सोय होईल, आमच्या माता भगिनी त्या ठिकाणी मुलांना घेऊन जाऊ शकतील. अशा पद्धतीचा विचार जयभाऊंनी स्पष्टपणाने सांगितलाय आणि एक हजार कोटी रुपयाचा निधी तुम्हाला देतो असं जाहीरपणाने सगळ्या लोकांसमोर सांगितलं. त्यामुळे भारतीय जनता पक्ष त्याला कुठेही कमी पडेल या बाबतीत शंका घ्यायचं काही कारण नाही. हाच आशावाद आम्हाला.